सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय अकरावा भाग चौदावा शेवटचा आणि ओवी संख्या आहे सहाशे एक्कावन्न ते सातशे आठ. एखादे वस्त्र विकत घेणारे गिऱ्हाईक जसे त्या वस्त्राची लांबी, रुंदी व रंग सहज पाहते, त्याप्रमाणे अर्जुनाने या विश्वरूपी वस्त्राची लांबी, रुंदी व रंग सहज चांगली पाहिली. त्यावेळी अर्जुनाकडून वस्त्र घेतले जाण्याचा संभवही नाही, म्हणून देवांनी विश्वरूपी वस्त्राची सगुण कृष्णाकृतीरूपी पुन्हा घडी केली. त्याप्रमाणे आपल्या वाढीच्या अतिशय विस्ताराने ज्या कृष्णरूपाने विश्व जिंकले होते ते विश्वरूपाने वाढलेले कृष्णरूप पुन्हा शांत, सगुण व सुंदर असे झाले. फार काय सांगावे, श्रीकृष्णाने पुन्हा मर्यादित सगुण रूप धारण केले, पण भ्यायलेल्या अर्जुनाला धीर दिला. त्यावेळी स्वप्नात स्वर्गाला गेलेला मनुष्य जसा अकस्मात जागा व्हावा, म्हणजे तो जसा एकदम बदललेल्या परिस्थितीमुळे आश्चर्यचकित होतो, तसे अर्जुनास झाले. अथवा गुरुकृपा झाल्याबरोबर प्रपंचाचे सर्व ज्ञान ओसरल्यावर कसे एक ब्रह्म स्फुरते, त्याप्रमाणे विश्वरूप ओसरल्यावर अर्जुनाने कृष्णमूर्ती पाहिली. त्या अर्जुनाला मनात असे वाटले की माझ्या आणि चतुर्भुज श्रीकृष्ण मूर्तीच्या आड जो विश्वरूपाचा पडदा होता तो पलीकडे निघून गेला, हे चांगले झाले. जसा काळ काळाला जिंकून आला किंवा प्रचंड वाऱ्यास मागे हटवले अथवा आपल्या हातांनी सात समुद्र पोहून उतरून आला. अर्जुनाने विश्वरूपानंतर श्रीकृष्णाला पाहून आपल्या मनात असा फार आनंद मानला. मग सूर्य जसा मावळल्यावर आकाशात चांदण्या प्रगट होतात, त्याप्रमाणे अर्जुन हा पृथ्वी पाहावयास लागला. अर्जुन पाहावयास लागला तो ते कुरुक्षेत्रच होते. दोन्ही बाजूंना नातलग मंडळी तशीच पूर्वीप्रमाणे उभी होती आणि वीर शस्त्रांचे व अस्त्रांचे समुदायांचे वर्षाव करत होते. त्या बाणांच्या मांडवात रथ तसाच पूर्वीप्रमाणेच स्थिर होता व घोडे हाकण्याच्या ठिकाणी लक्ष्मीकांत श्रीकृष्ण विराजमान झालेले होते व आपण खाली होता. अर्जुन म्हणाला, हे जनार्दना, हे तुझे सौम्य मानवरूप पाहून आता मन ठिकाणावर येऊन मी पूर्ववत सावध झालो आहे. पराक्रम हाच माझा खेळ आहे. त्या अर्जुनाने याप्रमाणे पूर्वी जसे होते तसे पाहिले. मग श्रीकृष्णास म्हणाला, आता मी जगलो असे मला वाटते. माझे ज्ञान बुद्धीला सोडून भयाने रानोमाळ झाले होते आणि मन हे अहंकारासह परागंदा झाले होते. इंद्रिये विषयांकडे धावण्याची विसरली होती व वाचाही प्राणास मुकली होती, बंद पडली होती. याप्रमाणे शरीररूपी गावात दुर्दशा उडाली होती. ती बुद्धी, मन व इंद्रिये सर्वच पुन्हा टवटवीत होऊन आपल्या मूळ पदावर आली. आता श्रीकृष्णा यांना जिवंतपण प्राप्त झाले. ही आपल्या स्वभावावर येऊन आपापली कामे करावयास लागली असा त्याने मनात आनंद मानला व तो कृष्णास म्हणाला, महाराज, तुमचे हे मनुष्यरूप एकदाचे माझ्या दृष्टीस पडले. हे देवादिदेवा, हे रूप दाखवणे म्हणजे मी जे चुकलेले मूल त्या मला तू जी माझी आई तिने माझी समजूत घालून मला स्तनपानच दिले.
महाराज, विश्वरूपी समुद्रात जो मी हाताने लाटेमागून लाट आक्रमित होतो तो मी या आपल्या चतुर्भुज मूर्तिरूप किनाऱ्यास आता लागलो. हे द्वारकेचा राजा ऐक, विश्वरूपदर्शनानंतर या चतुर्भुज रूपाची भेट ही भेट नव्हे तर मी जे सुकावयास लागलेले झाड त्या मला ही भेट म्हणजे मेघांचा वर्षावच होय. तहानेने पिडलेला जो मी त्या मला हा चतुर्भुज श्रीकृष्ण म्हणजे अमृताचा सागरच अकस्मात भेटला. आता माझ्या जगण्याविषयीचा संशय दूर झाला. माझ्या हृदय देशात आनंदाच्या वेलाची लावणी होत आहे. सुखाची व माझी गाठ पडत आहे. श्रीकृष्ण म्हणाले, महत्प्रयासाने दिसण्याला कठीण असे जे माझे हे रूप तू पाहिलेस त्या रूपाचे दर्शन घेण्यासाठी देव देखील उत्सुक आहेत. या अर्जुनाच्या भाषणाबरोबर भगवंत म्हणाले, हे काय रे, तू विश्वरूपाच्या ठिकाणी प्रेम ठेवून सगुणाकडे ये. मग या सगुण मूर्तीला विश्वरूपावर दृढ प्रेम ठेवून नुसते रिकामे नुसत्या देहसामग्रीने भेटावे. हे सुभद्रापते अर्जुना, ही जी तुला आम्ही मागे शिकवण दिली होती ती विसरलास. अरे वि अविचारी अर्जुना, एवढा मोठा मेरू सोन्याचा पर्वत, पण तो एकदा का प्राप्त झाला म्हणजे त्याचे काही महत्त्व वाटत नाही, अशी जी मनाची समजूत असते ती चुकीची आहे. तरी आम्ही तुझ्यापुढे जे विश्वरूप दाखवले ते शंकराला सुद्धा अनेक तपे केली तरी प्राप्त होत नाही. अर्जुना, योगी हे अष्टांग योगासारखी संकटे आचरण करून क्षीणतात, परंतु ज्या विश्वरूपाच्या भेटीचा प्रसंग त्यांना येत नाही ते विश्वरूप एखादे वेळ तरी थोडेसे आम्ही केव्हा पाहू असे चिंतन करताना देवांचा काळ जातो. आशारूप ओंजळ हृदयरूप कपाळावर ठेवून चातक पक्षी जसे आकाशाकडे पाहतात याप्रमाणे देव मनुष्य हे विश्वरूपाच्या उत्कंठेने आतुर होऊन आठही प्रहर विश्वरूपाची भेट होईल काय म्हणून घोकत असतात. परंतु विश्वरूपासारखी गोष्ट कोणी स्वप्नातसुद्धा पाहिली नाही असे हे विश्वरूप तू हे आज प्रत्यक्ष सुखाने पाहिलेस. ज्या प्रकारे तू माझ्या तू मला पाहिलेस त्या प्रकारे वेदपठनाने, तपाने, दानाने अथवा यज्ञाने देखील मी कोणाला दिसणे शक्य नाही. परंतु अर्जुना, या विश्वरूपाच्या ठिकाणी कोणत्याही साधनास मार्ग नाही व सहा शास्त्रांसह वेद लाग न लागल्यामुळे या विश्वरूपापासून मागे हटले. मी जो विश्वरूप त्या माझ्याकडे चालत येण्याला अर्जुना तपांच्या सर्व समुदायाला सुद्धा सामर्थ्य नाही. आणि तू जशा विस्ताराने मला पाहिलास तसा मी दानांनी दिसण्यास खरोखर कठीण असून यज्ञांनीही मी तसा पाहण्यास सापडत नाही. तू ज्या विस्ताराने मला पाहिलास तसा मी एकाच प्रकाराने पाहावयास सापडतो व तो प्रकार म्हणजे जर भक्ती येऊन चित्ताला वरील तरच मी पाहावयास सापडतो हे लक्षात ठेव. पण हे शत्रुनाशना अर्जुना, अशा स्वरूपाचा जो मी त्या मला अनन्य भक्ती योगाने जाणणे, पाहणे आणि मत्स्वरूपाचे माझ्यामध्ये लीन होणे शक्य आहे. परंतु तीच भक्ती अशी की पावसाच्या वृष्टीस पृथ्वी पा वाचून कशी निराळी गतीच ठाऊक नाही तशी, म्हणजे त्या भक्तीला मज वाचून दुसरा विषयच नाही अशी, अथवा सर्व जलरूप संपत्ती घेऊन भागीरथी नदी जशी समुद्राचा शोध करीत करीत एकनिष्ठेने समुद्रास मिळाली असून पुन्हा पुन्हा मिळतच आहे, त्याप्रमाणे सर्व भावांच्या समुदायासह अनावर प्रेम मद्रूप होऊन एकसारखे माझ्यामध्ये प्रवेश करते. आणि क्षीरसमुद्र जसा काठास व मध्येही एकसारखा दूधमयच असतो त्याचप्रमाणे मी सारखा सर्व व्यापी आहे. त्याप्रमाणे माझ्यापासून तो मुंगीपर्यंत फार काय सांगावे, सर्व स्थावर जंगमात्मक जगामध्ये भजनाला माझ्याशिवाय दुसरे काही आहे अशी शंकाच नाही. असे ज्यावेळी होईल त्याच क्षणाबरोबर मी भगवंत विश्वरूप आहे असे कळेल आणि असा मी समजल्यावर साहजिक रीतीने मी तसा विश्वरूप दिसेन. मग काष्ठात घर्षणाने अग्नी उत्पन्न झाल्यावर काठ हा शब्द नाहीसा होऊन ते काष्ठच जसे मूर्तिमंत अग्नी होते, अथवा जोपर्यंत सूर्य सूर्याने उदय केला नाही तोपर्यंतच आकाश अंधार होऊन असते, मग सूर्योदय झाल्यावर ते आकाशच एकसारखे प्रकाश होते. त्याप्रमाणे माझे प्रत्यक्ष दर्शन झाल्यावर अहंकाराची येरझार संपते आणि अहंकाराचा नाश झाल्यावर द्वैत जाते हे लक्षात ठेव. मग मी तो आणि सर्व विश्व हे एक मीच स्वभावता आहे. फार काय सांगावे, तो ऐक्यभावाने माझ्यामध्ये सामावला जातो. हे पांडवा, जो मत्प्रित्यर्थ कर्म करणारा, मीच ज्यांचे प्राप्तव्य आहे असा माझा भक्त, संसार संगरहित, कोणाही भूतांशी वैर नसलेला असा तो पुरुष मजप्रत येतो. तो भक्त माझ्या एकट्याकरिताच शरीराने कर्म आचरतो आणि ज्याला जगामध्ये माझ्या वाचून दुसरे काही चांगले नाही, ज्याचा इहपर लोक हे सर्व केवळ मीच होऊन राहिलो आहे व ज्याने आपले जगण्याचे प्रयोजन माझीच प्राप्ती होणे हेच ठरवले आहे, तो भूते ही भाषा विसरला, कारण त्याच्या दृष्टीला माझ्याशिवाय दुसरा विषय नाही, म्हणून तो निर्वैर झाला. आता तो सर्व ठिकाणी मला ओळखून माझी भक्ती करतो. अरे अर्जुना, असा जो भक्त आहे त्याचे हे शरीर ज्यावेळी पडते त्यावेळी तो मीच होऊन राहतो. जगत उदरामध्ये असल्यामुळे दौदिल व करुणेच्या रसाने रसाळ असे जे श्रीकृष्ण देव ते याप्रमाणे बोलले असे संजय धृतराष्ट्राला म्हणाला. असे श्रीकृष्ण बोलल्यानंतर तो अर्जुन आनंदरूपी घना धनाने थोर झाला आणि श्रीकृष्णाच्या चरणांचे सेवन करण्यास जगामध्ये तोच एक चतुर होता. त्याने देवाच्या दोन्ही मूर्ती चित्तामध्ये चांगल्या न्याहाळून पाहिल्या.
तेव्हा विश्वरूपापेक्षा कृष्णाच्या रूपामध्ये फायदा आहे असे त्यास आढळून आले. परंतु त्याच्या या समजुतीला देवाने मान दिला नाहीच, कारण व्यापक रूपापेक्षा एकदेशी रूप बरे नव्हे असे श्रीकृष्ण म्हणाले. आणि हेच चतुर्भुज रूपापेक्षा विश्वरूप बरे ही गोष्ट स्थापित करण्याकरता एक दोन चांगल्या युक्ती श्रीकृष्ण दाखवते झाले. त्या युक्ती ऐकून अर्जुन मनात म्हणतो, या दोनही रूपांमध्ये कोणते बरे आहे ते देवाला आता यापुढे विचारू. याप्रमाणे मनात विचार करून आता तो प्रश्न विचारण्याचा चांगला प्रकार स्वीकारील. ती कथा पुढे आहे, ती ऐकावी. निवृत्तीनाथांच्या पायांच्या कृपेने ती कथा सोप्या अशा ओवी छंदात मजेने सांगण्यात येईल असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. मी शुद्ध भावनारूप ओंजळीत ओव्यारूपी मोकळी फुले भरून विश्वरूपाच्या दोन्ही पायांवर अर्पण केली असे ज्ञानदेव म्हणतात. तर मंडळी, अकरावा अध्याय येथे संपला आणि बाराव्या अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.